नातं साथ देणारं असावं, स्वार्थ पाहणारं नसावं. नातं सुखवणारं असावं, मन दुखवणारं नसावं. नातं घडवणारं असावं, बदला घेणारं नसावं. नातं समज देणारं असावं, गैरसमज वाढवणारं नसावं. नातं कौतुकस्पर्श असावं, संशयस्पर्ध नसावा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. कशा आहात तुम्ही सर्व? ठीक असेल अशी मी आशा करते. सकाळी सकाळी ना आज गॅस गिझरचा ना काय प्रॉब्लेम झाला होता माहीत नाही. गॅस आहे ना असा लीक झालेला होता, त्याच्यामुळे ना पूर्ण गॅसमधून हवा जात होती. त्याच्यामुळे ना मी शेगडीवरच पाणी तापवलं होतं, कारण की म्हटले परत काही प्रॉब्लेम येईल, त्याच्यामुळे ना म्हटले चला आपण शेगडीवरच पाणी तापवलेलं बरं असेल. तर त्याच्यामुळे ना मी शेगडीवरच पाणी तापवलं. आणि शेगडीवर पाणी तापवायचं म्हटलं ना खूप वेळ जातो आणि गिझर असला का पटकन आपल्या आंघोळी पण होतात, पण आता अडचणीमुळे ना मी शेगडी वापर करते. आणि चूल नाही आमच्याजवळ, पहिले होती ना तर ती काढून टाकली ना, आता नुसतं विटांची केलेली आहे. पण एवढ्या सकाळी सकाळी पाणी तापवायला खूप वेळ जातो आणि त्याच्यामुळे म्हटले चला शेगडीवरच तापवून घेते. पहिल्यांदा सर्व भांडी बिंडी लावून घेतले आणि कालचा ना खूप सारा पसारा पडलेला होता रात्री ना, जास्त मला वेळ नाही भेटला आवरायला, कारण की साड्या पण फॉल बिडिंग खूप साऱ्या करायच्या होत्या ना, त्याच्यामुळे म्हटले चला आपल्याला हे घरातले काम आहे ना कधीच खरं तर संपत नाही, किती काम केलं ना तरी ते कमीच पडतं. त्याच्यामुळे ना म्हटले चल जाऊन दे, पहिले आपले दुकानातले कामं करून घ्यायला पाहिजे, कारण की ना दुकानात आता सध्या ना खूप गर्दी, कारण की लग्न सराई चालू झालेली नाही त्याच्यामुळे. आणि आता घरात आहे ना थोडं दुर्लक्षच होत जाणार आहे, पूर्ण काम नीतिनियमाने होणार पण नाही माझ्याकडून. स्वामी पण बारीक आहे, त्याच्यामुळे ना आता जसं होईल ना तसंच ॲडजस्ट करत जाईल. पण तुम्हाला आहे ना आता मी डेली रुटीन म्हणजे माझं कसं आहे तेच टाकत जाईल. नेहमी माझं असंच राहतं, त्याच्यात वेगळं काही नाही, त्याच्यामुळे तुम्हाला जे वेगळं काही दाखवण्यासारखं नाही. पण माझ्याकडनं आता आहे ना आत्याने पण म्हटले पीठ बीठ मळून ठेवलेलं होतं, पण आत्याने ना पोळ्या केल्या, मला तेवढी पोळ्या केल्या ना सकाळी सकाळी तर त्याची खूप मदत असते, कारण की ते नंतर निघून गेले का मग स्वामी पण राहत नाही, मग त्यालाच घ्यावं लागतं. त्याच्यामुळे ना म्हटले आत्याने तेवढीच पोळ्यांची मदत केली ना मला खरंच खूप आधार राहतो. दुसरं काही नाही, फक्त चपात्या केल्या ना तरी मला खूप आधार होतो, कारण की त्यांनाच वेळ जास्त लागतो, कारण की ते एकाच ठिकाणी राहून उभं राहून करावं लागतं. आणि भाजी वगैरे घालायचं असलं ते असे येता जाता ना सगळं करून दुसरं कामं पण करता येतं आणि हे पण करता येतं. भाजी करायचं म्हटलं का रोज काय भाजी करायचा हा मोठा प्रश्न राहतो. घरात भाजी असली ना तरी काय करायची हा एक प्रश्न उभा राहतो, आणि नसली ना तरी काय करायचा हा एक मोठा प्रश्न उभा राहतो. त्याच्यामुळे ना म्हटलं आता काय करायचं, तर आज आहे ना मी सोयाबीनची रश्श्याची भाजी करायला घेते. खूप साध्या सिम्पलनी स्वयंपाक राहतो आमचा, आम्ही काही जास्त मसाले वापरत नाही. हे सोयाबीनचं रश्श्याची भाजी होती. आता ही भाजी ना 6 जणांच्या पुरती होती, त्याच्यात फक्त लसूण आणि लाल मिरची, हळद आणि मसाला आणि शेंगदाण्याचा कूट टाकला, त्याच्या व्यतिरिक्त काहीच नाही नव्हतं टाकलेलं. एकदम साधी सिंपल राहते. ही ना जवळजवळ 6 जणांची भाजी होती. आणि आता आहे ना आरूला धिरडं न्यायचं होतं तिला ना, ती म्हणे मला मम्मी ना आज बेसन पिठाचं धिरडं काढून दे, मला आज टिफिनला न्यायचं आहे. तिचं काही नाही, एकदम साधं सिंपल काही दिलं तरी खाते, तिचं काही असं झंझटमारी नाही मला का मम्मी तुम्हाला हेच बनवून दे, तेच बनवून दे. आपण जे दिलं ना ते ती खाते. आणि खरंच आहे ना असंच मुलं असावा जेणेकरून आहे ना आईला पण त्रास नाही होत. काय रोज टिफिनला द्यायचं. पोरं आहे ना कधी कधी ना टिफिनला खूप नाटके करतात का हे नको ते नको. आणि इकडं बघा तिचं आहे ना खरं तर काहीच नाही, ती काहीही दिलं तरी ती खाते. आणि मी ना फ्रीज पण साफ करून घेतला होता, कारण की ना दर आठवड्याला मी हा फ्रीज आहे ना साफच करते, तरी पण इतका खराब होतो ना, मग असं वाटतं का आपण काही काम केलेलंच नाही, फ्रीज पण साफ केलेला नाही आहे. मग मी पहिले ना फ्रीज साफ करून घेतला आणि बाहेर आहे ना खूप सारा पसारा पडलेला. तर पहिल्यांदा उठल्या उठल्या ना मी स्वयंपाक करून घेते नेहमी, कारण की मला आहे ना टिफिन द्यावा लागतो आरूचा. आणि त्याच्यात नंतरून आहे ना लवकर जेवायला सर्वजण येतात ना, त्याच्यामुळे काम आहे ना अडून राहतं. त्याच्यासाठी ना मी आधीच स्वयंपाक करून घेते, म्हणजे कुणी आलं जेवायला तरी ते जेवण करून मोकळे होतील. शेतकऱ्याच्या इथे ना असंच राहतं नेहमी. स्वामीनी ना मामांचा चष्मा पण तोडून टाकला होता. तो आहे ना काय करतो, मामांचा चष्मा मोबाईल घेऊनच फिरतो, त्याच्यामुळे ना त्याने असे ना दोन चष्मे मामांचे तोडून टाकले, त्यांची पण आबळ करून टाकली होती त्यांनी. आणि हे बघा तो मधी मधी ना लुडबुड करतच असतो दिवसभर. आता मी सर्व घर आहे ना स्वच्छ झाडून घेतलं होतं, कारण की मामाने त्यांना पण जेवायचं होतं. त्यांचं म्हणणं होतं का तू लवकर आवरून घे म्हणजे आम्हाला जेवायला. त्यांना आहे ना दुसरं काम पण होतं. आणि शेतकऱ्याच्या इथं आहे ना किती काम केलं ना तरी कमीच पडतं. असं वाटतं आत्ता झाडलं होतं का नाही, असं असं नाही का माझं दिवसातून एकच टाईम, आता म्हणजे 12 वाजेपर्यंत 2-3 टाईम झाडून होतं. आणि किती झालं ना तरी ती घाण येतच राहते. रस्त्यावर आहे ना घर असल्यामुळे ना धूळ पण खूप येते. आणि स्वामीची जुळी पण मी बांधून घेतली, कारण की ती जुळी ना गॅलरीतच राहते त्याची, त्याच्यामुळे ना म्हटले चल बांधून घ्यावा. मध्ये मध्ये ना ते खूप अडचण होते. आणि घरात आहे ना तो दुसऱ्या जुळीत झोपत नाही, त्याला आहे ना साडीची जुळी लागते. आणि स्वामी खरंच खूप आतरंगी आहे आणि तो खूप त्याला असं शांत म्हणजे बसवतच नाही, खूप असा वळवळ आहे. त्याला शांतता म्हणजे त्याच्यामध्ये नाहीच आहे खूप. आणि आरू आहे ना खूप शांत आहे आणि तसा हा आहे ना हा शांत नाही, हा खूप वळवळ आहे आणि चॅप्टर पण खूप आहे. तसे आरू आहे ना भोळी आहे. दिवसभर आहे ना इतकं काम पुरतं ना तर अंत नाही त्या कामाला. असं वाटतं आपण किती काम करतो वेड्या. आणि आणि घरात आहे ना खूप सारे कामं राहतात. असं कधीच नाही होत का घरात काही काम नाही आहे. किती असं जेवढं आपण काम काढू ना तेवढं काम राहतं. आणि काम आहे ना करत राहिलं ना तर खरं आहे ना आपले शरीर पण असं मोकळं असं नाही तर आहे ना आपण नुसतं झोपा काढल्या ना तर आपलं शरीर पण असं अंग जड पडल्यासारखं होतं. आता माझे कपडे वगैरे सर्व धुवून झाले, ते फक्त किटल्या घासायच्या बाकी होत्या. म्हटले चला आपण ते किटल्या पण घासून घेऊन थोडंसं तुम्हाला पण बाहेरचं वातावरण दाखवते. आणि कपडे पण खूप सारे राहतात आणि त्याच्यामुळे ना म्हटले पहिले ते धुवून घेतले. जोपर्यंत स्वामीला घ्यायला आहे ना तोपर्यंत मी पटपट कामं आवरून घेते. आणि त्याला घ्यायला कुणी नसलं का डायरेक्ट त्याला घेऊन बसते.
घरातले सर्व आवरल्यानंतर आहे ना म्हटले चला आज लाईट पण नव्हती, मग साडीला फॉल बिडिंग तरी करू, कारण की साडी ना खूप दिवसापासून पडलेली होती साडी फॉल बिडिंगची. घरातून किती टाईम नेली, परत घरातून किती टाईम आणली. आज ना मी थोडीशी निवांत होते, म्हटले चल करून टाकते, कारण की ना त्याला खालून वरून हातशिलाई होती, कारण पिको झाली नसती, कारण की मशीनवर आहे ना पिकोच्या हो झाली नसती, कारण की त्याला खाली ना डायमंड होते. आणि ना ब्लाऊज बघा मी एकावर एक आहे ना 5 ब्लाऊज ठेवून कटिंग केले. तुम्ही पण आहे ना माझ्यासारखं आहे ना, म्हणजे जे शिवणार असेल ना त्यांनी नक्की करा, एकावर एक ठेवून आहे ना असे 5 ब्लाऊज कटिंग होतात. जवळजवळ आहे ना 10 मिनटातच फक्त एवढे ब्लाऊज कटिंग होतात, असं काही नाही खूप वेळ लागतो, फक्त ओन्ली 10 मिनटं, त्याच्यावर जास्त लागत पण नाही. आणि पेपर कटिंग असल्यामुळे ना डायरेक्ट धरून आहे ना मला कटिंग करता येतात, मी एवढे आखत नाही बसत. आणि काहीतरी क्वचित खूपच आता कडक पॅटर्न काढलेला असलं ना तरच मी आखून घेते, नाही तर असं असलं ना डायरेक्ट कटिंग करून घेते. प्रत्येक मुलीने ना घर बसल्या ना काहीतरी काम केलं पाहिजे. अरे बघा आता मी ब्लाऊज शिवते ना तर मला कोणाचं टेन्शन नाही, कुणी किती काही बोललं ना तरी मी त्यांच्याकडे दुर्लक्ष करते. तसं तुम्ही पण केलं पाहिजे. आणि ब्लाऊज शिवणं आहे ना हे म्हणजे एकदम सोपं काम आहे घर बसल्या. पण पहिल्यांदा आहे ना मी काही ब्लाऊज बिऊज काही शिवत नव्हती, घरीच होती, नुसतं घरी बसायचे आणि रोजचे ते धुणं भांडे तेच. आणि मग सगळे घराचे म्हणजे काय काम आहे तुम्हाला, नुसतं घरातच आहे, धुणं भांडे करायचे, दुसरं काही काम आहे. तेव्हा मी एक विचार केला का आपण पण काहीतरी केलं पाहिजे. त्याच्यामुळे ना मी साधं सोपं आपलं घर म्हणजे घर पण सांभाळते आणि ब्लाऊज आणि ते पण शिवते ना, असं नाही मी पूर्ण घरातलं सर्व कामं आवरून मी करते. असं काही नाही का मी माझी कामं तशीच मागं ठेवते आणि करते. सर्व पहिले घरातले सर्व कामं करून घेते आणि मग वेळेनुसार आहे ना असे ब्लाऊज शिवायचं काम करते. तुम्ही पण आहे ना असं करू शकता, तुम्ही नक्की करा. असं नुसतं घरात आहे ना आपण बसून आहे ना काय उपयोग नाही नुसतं, आणि उलट आपण काम करत राहिलो ना आपलं माइंड फ्रेश राहतं खरं तर. आणि आपलं माइंड फ्रेश असलं का आपण नेहमी असं पॉझिटिव्ह विचार करतो, नाहीतर आहे ना नुसतं डोक्यात आहे ना आपल्या तो मला काय म्हटला, ती मला काय म्हटली, असं डोक्यात येत राहतं. त्याच्यामुळे ना आपण नेहमी ना काहीतरी कामात असलेलं नेहमी बरं आहे, नाहीतर आहे ना रिकामं असलं ना रिकामं डोकं सैतानाचं घर म्हणतात ना, तेच खरं आहे. आपण नेहमी कामातच असलं पाहिजे. आणि खरं तर आहे म्हटलं ना तर काम केल्याने ना आपलं शरीर पण एक चांगलं असतं, असं काही नाही. आता मी कधीच आजारी पडत नाही, क्वचित कधीतरी, का तर मी नेहमी माझ्या माझ्या कामातच असते, त्याच्यामुळे ना आजारी पडण्याचा विषयच नाही आहे त्याच्या. आणि उलट काम नाही ना केलं तर माझं अंग दुखतं, त्याच्यामुळे ना मला सतत काम केलेलं ते एक तर बरं राहतं, नाही तर रिकामं असं बसून राहिलं ना नुसतं असं वाटतं का खूप आपण आजारी झालेलो आहे. त्याच्यामुळे हे बघा माझे 5 ब्लाऊज पण कटिंग करून झाले होते. आणि नंतर आहे ना आरू आली ती ना, आरूने काय केलं, जिथे गरम पाणी घेतलं आणि त्याच्यात तोंड बुडवीत होती, तर काय म्हटले काय करते गं, तर म्हणे मी वाफ घेते, म्हणजे माझा चेहरा ना एकदम स्वच्छ होईल. म्हणली घे, कारण की ते पाणी तापून ठेवलेलं होतं स्वामीला, पण त्याला सर्दी होती ना, त्याच्यामुळे त्याला काय आंघोळ घातलीच नाही, तसंच राहिलं.
एकच कप ठेवा हा.
मी ना आदल्या दिवशी जे ब्लाऊज शिवले होते ते पण तुमच्यासोबत शेअर करते. ही साडी ना खूप ट्रेंडमध्ये आली होती ना, पण मला वाटलं तर मला पण मी पण घ्यावं स्वतःसाठी, पण त्याचा तो येलो कलर आहे ना तोच मला काय आवडला नव्हता, त्याच्यामुळे ना मी काही घेतलीच नाही. नाही तर खरंच छान दिसत होती साडी पण, आणि दिसताना छान दिसते, पण प्रत्यक्षात पाहिली ना तर मला काही एवढी पटली नाही, त्याच्यामुळे मी नाही घेतलेली. आणि ब्लाऊज पण शिवून झाले होते, खूप छान फिनिशिंगमध्ये ब्लाऊज शिवलेले होते. खरंच खूप छान वाटतात, असं स्वतःचं क्रेडिट मिळालं ना खरंच छान वाटतं. जे येतं ना ते पण म्हणतात तुझे ब्लाऊज खूप छान फिटिंगमध्ये बसतात. आणि हा ब्लाऊज आहे ना अर्धा शिवून झालेला होता, मला लाईटी नसल्यामुळे ना तो तसाच पडला. आणि नंतर बघा खूप सारा पसारा पण होतो ब्लाऊज कटिंगच्या टायमाला, कारण की किती ब्लाऊज कटिंग केल्यानंतर तशा चिंध्या होत राहतात आणि दुकानात ना खूप सारा पसारा होतो आहे बघा. आणि ब्लाऊज पण आहे ना दिवसातून 3-4 ब्लाऊज आहे ना येतातच शिवायला. आणि खूप छान पण वाटतं. वातावरण बघा खूप खराब वातावरण होतं. आणि हे पण आहे ना गाई म्हणजे गाईचं दूध काढत होते, काही ठिकाणी म्हणतात गाई धुवायच्या आहे, पण आम्ही ना गाई पाजायच्या असं म्हणतो. एक टाईम असंच झालं, एक जण आलं आणि ते मला म्हणे आमच्या गाई धुवायच्या, म्हणजे धुवायच्या नेमक्या म्हणजे मला वाटतं पाणी टाकून धुवायच्या, तर तसं नसून तर दूध काढायला गाय धुवायच्या असं म्हणायचे. आणि थांब्याला पण मोर आलेला होता ना, तर बाबांनी ना त्याला ना पातळाचं कवर लावलेलं होतं. नाही बघा आमच्या बाबांना खरंच खूप शांत आहे, एकदम देव माणूसच आहे, कधीच कोणाला काही बोलणार नाही काही नाही, एकदम शांत राहतात. आले का तिथंच बसतात. हे बघा इथं चिंचेच्या झाडाला ना खूप मोर आलेला होता, इलायची चिंचा होता आणि दुकानासमोरच समोरच आहे, खरंच छान. आणि असल्या का विलायची चिंचा आल्या का इथं शाळेतले पोरं येतात तोडायला, खरंच छान वाटतं. असं काहीतरी वेगळं, असे लहानपणीचे दिवस आठवतात.
पप्पा बाबा.
आता आहे ना सगळं माझे दुकानातलं पण काम झालेलं आहे. आणि आज आहे ना दिवसभर पण लाईट नव्हती, ब्लाऊज कटिंग करून ठेवले थोडेफार. वंशनी ना मस्त धनुष्यबाण बनवलेला आहे, दाखवा रे वंश. पतंगीच्या काड्या होत्या ना त्याच्यापासून त्यांनी धनुष्यबाण बनवलेला आहे आणि सारखा खेळतोय. आणि त्याला मी सारखी ओरडती का पोरांच्या लागल म्हणून, तो म्हणतो नाही लागणार. आता त्यांनी तो म्हणतो लागलं तर मग मला मार, पण आता नको मार. <laughs> तुम्हाला ना रोजचे रोज व्हिडिओ येत नाही ना, तर त्याचं कारण होतं आज स्वामी ना आजारी पण होता आणि माझा मोबाईल ना थोडा प्रॉब्लेम देत होता ना, त्याच्यामुळे ना व्हिडिओ पण येत नव्हते. पण याच्या पुढे ना रोजच्या रोज व्हिडिओ येत जातील. हे बघ त्याला आत्ता कुठं बरं वाटलं आहे, नाही तर ना तो खरंच खूप आजारी होता आणि त्याला ना ताप होता. आणि आता आहे ना सध्या खोकला आहेच आणि सर्दी पण आहेच. हे बघ.
हाय सगळ्यांना,
आता इकडचा एवढा पसारा आवरायचा आहे मला, बेडरूम आवरायचा आणि देवाऱ्या ना हॉलमधून इकडं आणायचं आहे, कारण की देवाऱ्यात आहे ना आता स्वामीनं देव अजिबात ठेवत नाही, सर्व देव काढून घेतो. रात्री ना त्याने काय केलं, अख्खं तेल आहे ना ओतून दिलं आणि अख्खं सगळं चिकट चिकट करून ठेवलेलं होतं. त्याच्यामुळे मी तेव्हाच विचार केला का ना इथं देवारा नको ठेवायला, आता स्वामी मोठा झालेला आहे. आणि तो पहिले ना नव्हता देवाऱ्याजवळ जात, पण आता आहे ना लगेच पळतो, कारण की तिथं दिवा लावलेला राहतो ना, मग त्याला तो प्रकाश असा पकडायला जातो, त्याच्यामुळे ना मग तो देवारा इकडं आणणार आहे. हे बघा लय त्रास देतो तो. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Bye bye.
Biscuit
काय नाही.